एकदम घरचं कमी साहित्य वापरून अजिबात न खर्च करता ही छोल्याची भाजी बाहेरसारखी कशी बनवायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला रेसिपी कंटिन्यू संपूर्ण समजून जाईल. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. कुकरमध्ये भिजवलेले छोले चांगले स्वच्छ पाण्याने धुवून कुकरमध्ये टाकून घ्यायचे. आता त्याला गरजेप्रमाणे पाणी टाकायचं, म्हणजे इथे साधारण मी दीड ग्लास पाणी टाकलं. आता छोले शिजवून घेऊयात. त्यासाठी चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चला मीठ टाकून झालं, कुकरचं टोपण आता चांगलं लावून घेऊयात आणि आपण आता गॅस चालू करून घेऊयात. गॅस चालू करून मीडियम गॅसवरती ह्या कुकरच्या तीन किंवा चार शिट्ट्या सलग घेऊ घ्यायच्या आहेत बरं का. कमी गॅसवरतीच घ्या, म्हणजे तुमचे छोले पुरणासारखे चांगले शिजून निघतात. चला तीन शिट्ट्या काढून घेऊत. आता कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या मी. साधारण मी तीन शिट्ट्या घेतल्या आणि ते पण कमी गॅसवरती घेतल्या. आता छान असे छोले शिजले का ते बघूयात, चेक करतो आपण की छोले शिजले का नाही ते. बघा चांगले पुरणासारखे इथे छोले शिजून तयार झालेले आहेत. तुम्हाला आणखी एकदा दाखवते. बघा किती मस्त छोले शिजले आहेत. कुकरमधले शिजलेले छोले एका बाउलमध्ये काढून घेतले. आता चला आपण भाजीच्या वाटणासाठी तयारी करूयात. छोलेची भाजी बनवण्यासाठी आपण घरीच वाटण तयार करणार आहोत. वाटणासाठी आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर, खोबरं तसेच लसूण पण लागणार आहे. ते संपूर्ण वाटण आपल्याला तव्यावरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता चला कांदा चिरून घेऊयात आपण पहिले. मी तर कांदा टोमॅटो मोठं मोठंच कापून घेणार आहे. तुम्ही आडवं पण कापू शकता, प्लस उभं पण कापू शकता. कांदा तुम्हाला जसा आवडतो तसे तुम्ही कांद्याची कापणी करू शकता. आता चांगलं मी कांद्याला मोठाड मोठाड कापून घेतले. आता कांदा तर आपला चांगला कापून झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण आता इथे टोमॅटो पण कापून घेणार आहोत. जसा कांदा मोठा कापला त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला टोमॅटो देखील मोठा मोठा कापून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे इथं मी टोमॅटो पण कापून घेतले. आता कोथिंबीर पण मोठी मोठी कापून घ्यायची. आता कोथिंबीर पण याच वाटणामध्ये आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे वाटणाची टेस्ट एक वेगळीच येते. चला आता कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो चांगल्या प्रमाणामध्ये मी कापून घेतला आहे. आता त्याला एका ताटलीमध्ये काढून घेऊत आणि लसूण चांगला नकलून घेऊत आणि खोबरं पण चाकून चिरून घेऊत. तुम्ही खिसायचं असलं तर तुम्ही खिसणीनं खिसू पण शकता खोबरं, पण मी इथे चाकूने चिरून घेणार आहे. चला अशा प्रकारे मी चाकूने खोबरं कापून घेतलेलं आहे. आता लसणाची कुडी एक लागणार आहे तुम्हाला. एका कुडीमध्ये सात आठ पाकळ्या येऊ तर शकतातच, आरामशीर येतात. त्या सात आठ पाकळ्या या वाटणासाठी पुरेसे होतात. असं म्हणतात की जास्त लसूण पण खाऊ नये, लसणाने मुळव्याध होऊ शकतो. तर अशा प्रकारे कांदा, लसूण, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर संपूर्ण आपण मसाला तयार केलेला आहे छोल्याच्या भाजीसाठी बनवण्यासाठी. आता गॅस चालू करून तवा ठेवून ते तव्यावरती थोडंसं तेल टाकून हा मसाला संपूर्ण भाजून घ्यायचा आहे. मसाला जास्त करून चांगला भाजायचा, म्हणजे साधारण तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटे हा मसाला भाजायचा आहे. तेव्हा तुमची भाजी एकच नंबर बनणार आहे छोल्याची भाजी. या मसाल्यावरतीच सर्व आहे. जर तुम्ही मसाला कच्चा ठेवला तर भाजीला टेस्ट येणार नाही, त्यामुळे मसाला अगदी व्यवस्थित चांगला भाजून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटे सलग तुम्हाला मसाला हलवत राहायचा आहे.
चला अशा प्रकारे चांगला असा मसाला आपण हलवून घेऊयात. एक सलग मसाला दहा पंधरा मिनिटे हलवायचा आहे बरं का. काचकूच करायची नाही मसाला भाजायला, अजिबात कच्चा पण राहता कामा नये. एकच नंबर हा मसाला भाजून घ्यायचा. दहा पंधरा मिनिटे जातात, कमी गॅस करून हा मसाला भाजायचा आहे चांगला. तर चला अशा प्रकारे मी चांगला असा मसाला भाजून घेतला. बघा किती चांगला मसाला भाजला आहे, अजिबात कच्चा देखील राहिला नाही हा मसाला. आता चांगलं प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊयात आता. तर आता ही प्लेटमधला मसाला गरम गरम वाटायचा नाही, थोडासा गार होऊ द्यायचा. मसाला प्लेटमध्ये काढून घेतला आहे. साधारण पाच मिनिटासाठी याला गार व्हायला ठेवू, म्हणजे थंड व्हायला. आता चांगलं थंड झालेलं आहे वाटण आपलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली अशी पेस्ट काढून घ्यायची आहे वाटणाची. एकदम स्मूथली पेस्ट काढायची, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. तर चला आता चांगलं वाटून घेते. बघा चांगला मसाला मी वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आता बघा एवढ्या ह्याच्यानुसार तुम्हाला ही पेस्ट काढायची आहे. चला आता आपण वाटण सगळं तयार करून झालेले आहे, आपले छोले देखील शिजलेले आहेत. आता फक्त बाकी आहे भाजीला फोडणी द्यायची. चला मग आता पुढची प्रोसेस करूयात. चला आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल टाकलं आणि मीडियम गॅसवरती ही भाजी करायची आहे. तर वाटण चांगलं आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं यामध्ये टाकून घेऊयात. आता वाटण चांगलं मी टाकून घेतलं. वाटण तेलामध्ये पण तुम्हाला चांगलं भाजून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटे तुम्हाला तेलात हे वाटण भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही वाटण चांगलं भाजाल ना तेवढी भाजी तुमची नंबर एक बनणार. माहिती आहे, वाटण भाजायला अजिबात किचकिच करायची नाही. वाटण जेवढं चांगलं भाजाल तेवढी भाजी तुमची नंबर एक बनणार आहे. आता जशी बाहेर तुम्हाला खाता ना तुम्ही छोल्याची भाजी, त्याच्यापेक्षाही मस्त होते बरं का ही भाजी. आणि घरच्या कमी साहित्यात न खर्च करता ही भाजी जर तुम्ही बनवली तर आठवड्यातनं दोनदा भाजी आवर्जून करता. चला अशा प्रकारे पाच ते सात मिनटे झालेले आहेत आणि आपलं वाटण चांगल्या प्रकारे मी भाजत आणलेलं आहे. तर आता या वाटणामध्ये आपल्याला काही घरचेच घरगुती मसाले टाकायचे आहेत. तर सर्वात अगोदर इथे आपण टाकून घेणार आहोत अर्धा चमचा मी इथे हळद टाकणार आहे. हळद टाकली की अर्धा चमचा धना पावडर टाकायची, पाऊण चमचा काळं तिखट टाकायचं आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि एक फुल चमचा भरून छोले मसाला टाकायचा. छोले मसालाच फक्त टाका आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि चांगले मसाले हलवून घ्यायचे आहेत. किती कमी खर्चामध्ये भाजी होते की नाही मला सांगा तुम्ही. आता बघा चांगली मसाल्याची तर्री येईपर्यंतच मसाला हा चांगला भाजून घ्यायचा आहे. आपण तव्यावरती साधारण दहा मिनटे मसाला भाजला, नंतर तेलामध्ये पाच ते सहा मिनटे मसाला भाजला. आता तुम्हाला हा मसाला थोडासा करपू नये म्हणून पाणी ॲड करायचं. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण काढलं की नाही त्याच्यामध्येच थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मसाल्यांमध्ये टाकल्यानंतर हे पाणी टाकून घ्यायचं आणि छान मसाला खाली करपायचा नाही म्हणूनही पाणी टाकायचं आणि हे मसाला परत तुम्हाला पाच मिनटे असाच शिजू द्यायचा आहे आणि छानपैकी तरी काढून घ्यायची आहे मसाल्याची. साधारण पाणी टाकल्यानंतर मसाल्यामध्ये पाच मिनटे मसाला शिजू दिला आणि छान मसाल्याची तरी काढून घेतली. आता तरीला छान असं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण शिजवलेले मग सोल छोले आहेत ना ते टाकून घ्यायचे. आता चांगल्या प्रकारे मसाला पण शिजला, मसाल्याला तरी पण आली आणि व्यवस्थित मसाला भाजला पण गेला आहे. तर चला आता शिजवलेले छोले टाकून घेऊयात याच्यामध्ये आणि छोलेला चांगलं ह्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊयात. आता चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे हे छोले ह्या मसाल्यांमध्ये. तर बघा दिसायलाच किती कलरफुल भाजी दिसते आणि तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली ना खरंच तुम्ही या भाजीचे फॅन होऊन जाताल. माहिती आहे, एकदम एकच नंबर भाजी होते ही, खायला किती खाऊ आणि किती नाही असं होतं. ही जर भाजी खाल्ली ना ताटात तर भाजी शिल्लक राहत नाही, पोट तर भरतं पण मन अजिबात भरत नाही. जर ही भाजी एकदा जर खाल्ली तर आवर्जून दोनदा दोनदा खावीशी वाटेल. ही भाजी अशी एक नंबर होते. तर आठवड्यातनं दोनदा तरी आवर्जून तुम्हाला करावीशी वाटेल, एवढी भारी भाजी होते ही. एकदा नक्की करा आणि शक्यतो भाजीमध्ये गरम पाणीच घाला, नाहीतर भाजीची सगळी चव उतरून जाईल माहिती आहे. तर गरम पाणी घातल्याने काय होतं, भाजीची एक वेगळीच टेस्ट येते आणि एवढं जर आपण मसाला भाजला त्याची पण टेस्ट वेगळी आणि गरम पाण्याची पण टेस्ट वेगळीच भाजीमध्ये उतरून जाते. तर गरम पाणी टाकून घेतलं, चांगली भाजी हलवून घेतली, भाजीला चांगल्या प्रकारे उकळी आणून त्यावरती कोथिंबीर टाकली तर तयार होते मस्त अशी चटपटीत चमचमीत छोल्याची भाजी. एकदा आवर्जून नक्की बनवा आणि घरच्यांना नक्की खाऊ घाला बरं का. आणि बनवली का नाही कमेंट करून नक्की कळवा, फीडबॅक द्या मला भाजीचा कशी झाली ते पण सांगायला अजिबात विसरू नका. चला अशा प्रकारे छान भाजी शिजलेली आहे, गॅस बंद करून घेऊयात. तर बघा किती कलरफुल भाजी दिसते आणि तर्री पण किती मस्त आलेली आहे, रंग पण सुरेख आलेला आहे. आणि भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर चला चमचमीत अशी बाहेर भेटते तशी छोल्याची भाजी खाऊन जा आणि इथपर्यंत जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. चला रेसिपी आवडली असेल तर मस्तपैकी खाऊन घ्या. तोपर्यंत धन्यवाद.